राजकीय द्वेशापोटी भोकरदन तालुक्यात दाखल झालेले खोट्या गुन्ह्यासंदर्भात पोलीस अधीक्षकांना महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिले निवेदन. खोटे गुन्हे मागे घेण्यासंदर्भात दिले निवेदन. माजी आमदार बबलू चौधरी, माजी आमदार संतोष सांबरे, शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर व महाविकास अधिकाऱ्यांची उपस्थिती. आज दिनांक सव्वीस ऑगस्ट सोमवारी रोजी एक वाजेच्या सुमारास जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले आहे व मागणी केली आहे की भोकरदन तालुक्यात मागील काही दिवसापासून ते आजपर्यंत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांवर तसेच कार्यकर्त्यांवर पोलीस विभागाकडून खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. प्रामुख्याने हसनाबाद पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणात दाखल करण्यात आले असून कुठलाही ठोस पुरावा नसताना महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना गुन्ह्यात अडकले जात आहेत, ज्या ज्यामध्ये प्रामुख्याने तीनशे त्रेपन्न, तीनशे सात एम पी डी I यासारख्या गंभीर गुन्ह्यात अडकवले आहे. याला कुठलीही कायदेशीर पाठबळ नसताना फक्त राजकीय द्वेषापोटी माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे व आमदार संतोष पाटील दानवे यांच्या इशाऱ्यावर ही सर्व गुन्हे दाखल झाले आहेत. या गुन्ह्यासंदर्भात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये निवेदन सादर करत मागणी केली आहे की कायदेशीर तपासणी करून दाखल झालेले गुन्हे तात्काळ मागे घ्यावे, जे पण कोणी दोष दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. अशी माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जालना जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांनी दिली आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संतोष सांबरे, बबलू चौधरी यांच्यासह कैलास पुंगळे, माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष मगरे, उपसरपंच राजूर शिवाजी पुंगळे, माजी सरपंच राजूर यांच्यासह शिवसेनेच्या व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
काय निवेदन दिलं आज, काय मागणी?
या संदर्भामध्ये भेटलो की भोकरदन तालुक्यामध्ये राजकीय दबावामध्ये महाविकास आघाडीचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्यावर जे काही राजकीय दबावात गुन्हे दाखल झालेले आहेत आणि काही काही अत्यंत तरुण मुलं आहेत आणि अशा निरापराध मुलांना काही प्रकरणामध्ये गोवल्या कारणानं या मुलांवर जो अन्याय झाला आहे त्या संदर्भामध्ये लोकांमध्ये अत्यंत संतप्त भावना आहे. लोक कार्यकर्ता आहे, जनतेची कामं करतोय आणि लोक त्याच्या मागं आहेत आणि तो आमच्यासोबत नाही म्हणून त्याला जे वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचं कारस्थान या तालुक्यामध्ये चालू आहे त्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या सर्व सन्माननीय जिल्ह्यातले पदाधिकारी, आमचे माजी आमदार सांबरे साहेब असतील आणि सर्व मग बबलू आहे, काळमांडे साहेब, बाबू, आम्ही सगळे, आमचे जयप्रकाश, सर्वांनी आज एस पी साहेबांच्या साहेबांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनाची बाब आणून दिली आणि आम्हालाही त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणावरही अन्याय होणार नाही, ज्यांच्यावर काहीही पुरावा नसताना ज्यांना अडकवण्यात आलं त्याची रीतसर चौकशी करून कारवाई केल्या जाईल.